नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटार नगेट्स कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अशा पद्धतीनं जर बनवलेत तर अगदी कॅफे स्टाईल होतात. आणि इंट्रोडक्शनचा व्हिडिओ मला काही कारणास्तव जमला नाही, म्हणून मग मी असंच इंट्रोडक्शन देत आहे. रेसिपी पूर्ण बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी मटार घेतलेले आहेत, हे फ्रोझन मटार आहेत. मी घरीच फ्रोझन करून ठेवले होते. मटारचा आता अजून सीझन चालू आहे. मध्ये मी मटार आणले होते, सोलून ठेवले आणि फ्रोझन मटार तयार करून ठेवलेले आहेत वर्षभरासाठी. तर त्यातलेच एक वाटी मी मटार घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मटार मी घालून घेते आहे. त्यानंतर मी एक 4-5 लसूणच्या पाकळ्या त्यामध्ये घालत आहे. तुम्हाला मिरची आवडत असेल तर मिरचीसुद्धा त्यामध्ये घालू शकता. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही वाटायचं, भरड वाटायचं आहे. तर आता इथे आपण पॅन ठेवूयात आणि त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ओरेगॅनो आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे सर्व बारीक गॅसवर ठेवायचं आहे, नाहीतर करपू शकतं. तर आता आपण हे जे मटाचं वाटण बनवलं होतं तर ते त्यामध्ये घालून घेऊयात आणि हे मटाचं जे मिश्रण आहे ते चांगलं परतून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. इथे मी मटाचं जे मिश्रण आहे ते आरडभरडच वाटलेलं आहे. तर अशा पद्धतीने चांगलं परतून घेतलेलं आहे. वास मस्त असा खमंग सुटलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घालत आहे. एक वाटी मटार घेतले, एक वाटी पाणी घालत आहे. आणि आता हे पाणी उकळी येईपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता उकळी हळूहळू येत आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी रवा घालायचा आहे. तर हा एक वाटी रवा जो आहे हा जाड रवा जो घरामध्ये असतो, उपीटासाठी आपण वापरतो, शिऱ्यासाठी वापरतो, तोच मी घेतलेला आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल पाणी कमी आहे तर ह्याच्यामध्ये गार पाणी घालू नका, गरम पाणी घाला आणि अर्धा वाटी अजून पाणी लागू शकतं तुम्हाला. आता हे मी झाकून ठेवते एक 2-3 मिनटासाठी. 2-3 मिनटं झालेले आहेत. हे बघा, पाणी पण आटलेलं आहे आणि ह्या जो रवा आहे हा सुद्धा रवा शिजलेला आहे. बारीक रवा असेल तरी चालेल, आपण लाडवासाठी जो बारीक रवा वापरतो तो सुद्धा चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे. हे गार होऊन द्यायचं आहे, पूर्णपणे गार झालं पाहिजे. 1 तास लागला तरी चालेल, पण हे पूर्णपणे गार होऊन द्यायचं आहे, नाही तर मग नगेट्स तुटू शकतात आणि क्रिस्पी होत नाहीत. तर त्यामुळे हे मिश्रण आपण गार करण्यासाठी ठेवून देऊया.
गार झालेला आहे, साधारण 1 तास तरी लागलाच मला, तर गार झालेला आहे. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये 1 वाटी उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. साधारणपणे मला 2 मीडियम साईजचे बटाटे लागले, तर ते 1 वाटी मी स्मॅश करून घेतलेले आहेत आणि आता हे ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे नगेट्स बनवायला घेऊयात. तर नगेट्सचा आकार तुम्हाला जो आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता, त्या पद्धतीनं करू पण शकता आणि ह्याचे कटलेट बनवले तरी चालू शकतात. जर तुम्ही अशा पद्धतीनं बनवले तर अगदी कॅफे स्टाईल होतात, कॅफेमध्ये जसे मिळतात तशा टाईपचे हे कटलेट किंवा हे नगेट्स तयार होतात. आपल्याला जेवढे आत्ता हवे आहेत तेवढे आपण करून घेऊयात. तर इथे मी 10-12 नगेट्स करून घेतलेले आहेत. तर आता हे नगेट्स जे आहेत हे तयार करून ठेवलेत. आता एका भांड्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे नगेट्स घालत आहे आणि हे चांगले घोळवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये अशा पद्धतीने हे घोळवून घ्यायचे आहेत. जास्त पण कॉर्नफ्लॉवर लावू नका. तर अशा पद्धतीने हे चांगले घोळवून घेतलेत त्यामध्ये. आता एक त्याच डिशमध्ये काढून ठेवूयात आणि तेलावर तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे तेल तापायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल तापले का चेक केलं तर तेल तापलेलं आहे. आता आपण हे नगेट्स जे आहेत हे नगेट्स बारीक गॅसवर तळून घेऊयात. बारीक टू मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि हे ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती CRISPY हवेत तेवढ्या वेळेपर्यंत तुम्ही तळू शकता. तर आता हे सर्व नगेट्स मी तळून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी नगेट्स तळून घेते आणि सर्व साईडनं चांगले तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने नगेट्स झालेले आहेत. अशा पद्धतीने ह्या रंगामध्ये मी तळलेले आहेत. आता आपण तेल निथळण्यासाठी ठेवून देऊयात. हे नगेट्स सारखे पलटायचे नाही आहेत, एकदाच पलटायचे आहेत. आता हे उरलेले नगेट्स मी करून घेतलेत आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेतलेले आहेत. आणि ही जी प्लॅस्टिकची पिशवी आहे, म्हणजे झिपलॉकची जी पिशवी बाहेर बाजारात मिळते त्या पिशव्या मी आणून ठेवल्यात आणि त्यामध्ये हे जे नगेट्स आहेत हे नगेट्स मी स्टोअर करून ठेवणार आहे. 2-3 महिने हे नगेट्स चांगले राहू शकतात. तर हे नगेट्स मी आता स्टोअर करते आहे आणि ज्या वेळेला मला खायचे आहेत नगेट्स किंवा तोंडी लावण्यासाठी घ्यायचे आहेत त्यावेळेला मी ते काढून तळून घेणार आणि हे फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं मी तयार केलेले आहेत नगेट्स आणि सॉससोबत दह्यासोबत नुसते खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर हे बघा, नगेट्स मी तोडून दाखवते. तर बघा, मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.